सुनील किसन चव्हाण, ॲडव्होकेट सुनील किसन चव्हाण आहे का?
साहेब, जर ॲडव्होकेट तो जर असेल तर मला कार्यकारी नाही नाही, कार्यकारी सदस्य म्हणून तुम्ही मला पत्र कसं काय हा.
नाही नाही, तो त्या याच्यात होता. ते आठ साली दिलत ना तुम्ही, हा? आठ साली हे नारायण शेटन ते होते त्या टायमाला. ते दफ्तर सगळं घेऊन गेले. आम्हाला कोण सदस्य झालं, पाणी पावत्या फाडल्या, काही माहित नव्हतं तिथं.
मग त्याची त्याची नोंद तिकडे नसते का?
नाही.
हा?
तिकडे जाऊन बघा आहे का नोंद.
नाही नाही पंचवीसची ती नोंद होणार नाही.
असं कसं होईल?
मी काय म्हणतोय, बिजू शेठ,
नाही नाही, जाऊन बघा ना तुम्ही तिथं.
नाही नाही अगोदरच्या बॉडीच्या काळातला असेल तर त्याचं उत्तर हे कसं काय
पंचवीसची जर हे आहे,
जेवढे झाले ना भक्तगण, एकही रिपोर्ट आमच्याकडे नाही.
माझं काय
नाही तर मग आम्ही काय नवीन केले असते मारायला?
मला काय म्हणायचंय, यांच्या-
बरोबर काय नवीन कशाला केले असते मग?
तो यांना विचारा.
पहिले लक्षात घ्या, आम्ही आणि तुम्ही करू नका.
नारायण शेठ होते, त्या काळातला तुम्ही प्रश्न आता विचारत असाल
मला मला काय म्हणणं आहे, ज्यावेळी तुम्ही ते लोक गेले, तुम्ही कारभार हातच घेतला, मग जुना कारभार तुम्हाला पाहता येत नव्हता का?
दिला आता.
तुम्ही धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन ती अ, हे काढू शकत नव्हते का?
बरोबर आहे.
कोण आहे कोण नाही आहे, काय लॉ
बरोबर आहे.
मी जसं रेकॉर्ड काढलंय.
काय नॉर्म्स आहेत काय नाही आहेत, ते तुम्ही काढू शकत नव्हते का?
फक्त ट्रस्टी मिळाले आम्हाला तिथं.
कोण मला भक्तगण कसे मिळाले?
तुम्ही डायरेक्ट आले कारभारावर बसले, काही माहिती
हे नंतर मिळाले ना, त्या टायमाचे त्या टायमाचे नाही ना
कसे मिळाले?
याचा अर्थ काय?
मिळाले आम्हाला.
म्हणजे आता
बरं, आपल्याकडे बेचाळीस यादी किंवा पंचवीस भक्तगणानंतर तुम्ही केलेलं, तुमच्याकडे लेखी उत्तर काही नाही असं आपण समजा का त्यांनी रिजेक्ट केले, तुम्ही बेचाळीसची यादी पाठवली, द्या ना, दाखवा ना मला.
काय काय आहे ना,
मग ते रिजेक्ट केल्याचं लेटर दाखवा.
रिजेक्ट केले.
तुम्ही दिली पण त्यांनी तुम्हाला सांगितलं का हे होऊ शकत नाही. त्यांना विचारा ना, त्यांनी पेपर दिलेत का नाही. जुन्या ट्रस्टींपैकी इथे कोण हजर आहे का?
आहे ना,
कोण आहे?
रितेश आहे ना.
मग तुम्ही पेपर काय पळून नेले का जाळले, काय केले?
आता पेपर देवस्थानमध्ये असणार ना, आमच्याकडे कसे असणार मग?
ते तर म्हणतात तुम्ही हायकोर्ट
हे काय इथं पुरावा आहे, नामदेव पाटील आणि सोपा हे काय हे होते ना.
हे हे होते ना, हे होते.
पुरावा जेव्हा ते पेपर संस्थेमधून जेव्हा तुम्ही समजा नवनाथ बाबुराव चव्हाण, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी उलट चांगले एक केस दाखल केली तर म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल.
हा
परंतु त्यावेळेस ज्यावेळेस तिथे हिअरिंग चालू होती तुम्ही पण यायचे आणि आमचा पण समजा विश्वास मंडळ किंवा मी ते कामाला होतो म्हणून मला त्यांच्याबरोबर थांबणं होतं.
हा हा हा
नंबर दोन, त्यावेळेस तुम्ही जे फोर्टी वन दाखल केलं तेव्हा चार्टी कमिशनर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी दप्तर तपासण्यासाठी काय केलं त्यांनी मागवलेलं निरीक्षक कोण असेल ते हा मागातलं, मग जे काय त्यांना लागत होतं ते सगळं जेव्हा राजभराला त्यांना दिलं.
कोणी ते तुमच्याकडे माग
नंबर दोन, तिथे संस्थेचं ते आलं. त्याच्यानंतर राहिलं काय I T I माध्यमिक तपासायचं आपलं राहिलेलं, तर त्याच्यात तुमचा एक ऑब्जेक्शन असा होता का बा स्कॉर्पिओ गाडी आवश्यक नसताना तुम्ही संस्थेसाठी I T साठी का घेतली?
हम्म. का खरेदी केली?
कारण का ती गाडीची गरज त्यावेळी जो ट्रेड होता तर त्यांना आपलं अं, व्यवसाय प्रशिक्षण कार्यालय पुणे यांच्याकडून जे अ ब क इनेक्शन व्हायचं त्या त्रुटीसाठी आपला अर्ज I T I ब मधून क मध्ये जायच्या याच्यात होता. जर आपण काहीच सामग्री पुरवली नाही तर त्या हिशोबाने ते लिगली त्या हे घेतली आणि त्यासाठी दप्तर होतं. नंतर ते झाल्याच्या नंतर तुम्ही म्हणले आणून द्या, तुम्हाला म्हणलं दोन तीन दिवस थांबा, ते नंतर I T I high school दप्तर सुद्धा तुम्हाला शाळेमध्ये पोस्ट केलं. ऐका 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 आता ऐका, नंबर दोन.
याचं देवस्थानचं
आता
तुम्ही तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही उत्तर देते. तुम्ही काय केलं त्या दप्तराचं? का रद्दी म्हणून विकलं?
ते दप्तर सांगतो ना मंगेश, आता त्यावेळेस
तुम्ही सांगा. ते ते म्हणताय ठीक आहे, ते आणून दिलं. त्यांचं म्हणणं फक्त I T आणि काय शाळा हायस्कूलचं आलं, देवस्थानचं दप्तर झालं नाही.
बरं दादा ठीक आहे, मी काय म्हणतो, इथलं दप्तर काय तिथलं धर्मदायपाशी तर दप्तर असेल ना?
म्हणजे तुम्ही गायब केलं असं मंजूर करता का?
नाही नाही, दप्तर नेलंच नाही तर मंजूर व्हायचं
मग तुम्ही कसं म्हणता जर असं?
काहीच जर तिथं पुरावा
त्यांचं मी त्यांनाच विचारतोय, त्यांनाच विचारतोय.
रितेशला ही गोष्ट माहिती नाही. ऐका,
हो, तो विश्वस्त आहे, त्याला कशी काय नाही माहिती?
ऐक रे जरा.
मीटिंग झाली जरा.
मॅनेजर बसलाय, त्याला विचारा ना.
पदाधिकारी आहेत.
ऐक जरा.
आवाज प्रत्येकाला वाढवता येतो.
विषय असा आहे की ज्या वेळेला ऐका जरा, ज्या वेळेला आपण तिथं
हा. पहिलं निवेदन केलं, आवाज कमी कर, मग कमी बोल ना तू आवाज.
नाही, नाही, बोलायचं का थांबवायचं बोलायचं?
बोलतो तू पण तूच आवाज खाली आवाज हा, काय मुद्दा आम्हाला मुद्दा त्यांनी मांडलाय, पोपटाने बोलू नको. मुद्दा त्यांनी काय मांडलाय पहिल्यांदा?
बरोबर आहे हो.
काय मांडलाय त्यांनी मुद्दा? मला काय म्हणायचं? दोन मिनिटं मी उठून बोलतो. यांनी हा तंटामुक्ती अध्यक्ष आहे. यांनी मुद्दा काय मांडला?
माणसाला नियम
भांडणं नाही झाली पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाचा मान सन्मान राखून बोला. हा बोलला का नाही? तो आता कसा बोलला? काय बोलला? थांबा थांबा, बसा बसा, सावकाश बोल ना. कान बधीर आहेत का इथं? कोणतं कान बधीर आहेत? ऐका येत नाही का? अंतर जास्त आहे. उभं राहून बोलत आहेत.
ऐका जरा.
बोलताना सावकाश बोला. तुम्ही तुम्ही नियम पाडलाय ना सावकाश बोलायचं तर सावकाशच बोलायचं. आवाज प्रत्येकाला आहे बोलायला, वाढवता प्रत्येकाला येतो आवाज.
तुम्ही जरा ऐकून घ्या.
किंमत ठेवा मोठ्या माणसाला. कुणी मोठा माणूस असो किंमत ठेवा बोलताय.
नाही, नाही, बोलू द्या. हा मुद्दा मुद्दा चालू द्या. हो, मुद्दा चालू द्या.
सगळं होईल.
हो, नाही नाही, यांना काय बोलायचं?
नाही, नाही, थांब.
हो, अहो, रीतसर होऊ द्या.
जरा दोन मिनिट मला प्रश्न उत्तर द्या. एक मिनिट जरा संग शांत बसा. पहिलं मला एक सांगा, आता तुम्हाला गाव आठवलं का देवस्थानला?
हा, पन्नास वर्ष आले.
गाव
ए, एकच बोलत आहे रे, शांत बसा.
आम्ही मी बोलतोय ना,
बोलत
मध्ये कोण बोलू नका यार.
हो संतोष
मी मी म्हणतो.
आता गाव आठवलं का संतोष आता गाव आठवलं का यांना?
त्यांनीच आवाज वाढवला.
कुणाला?
मीटिंग कोण लावली?
देवस्थान.
गावाला विचारून लावली?
काय आता विवेक शेटनी लावली मीटिंग, आम्ही मागणी केली.
बावड्या, तो का कोणाला विचारलं का आज मीटिंग लावली?
विचारू.
मग तुम्ही ठरवायचं मीटिंग जेव्हा पाहिजे तेव्हा.
असं नाहीये.
ऐका, आणखी- आणखी दोन मिनिटं.
असं नाहीये.
त्यांच्या दोन्ही मंडळींची चर्चा झाली, मग मिटिंग तर ठरले आणखी.
आम्हाला काय माहिती?
विचारा ना मग त्यांना.
मीटिंग मीटिंग प्रत्येकाला विचारून तुम्हाला माहिती आहे, हरी भाऊ, तुम्हाला माहिती ना, आपण गावात जाऊन दिली ना.
ऐका बरं, दुसरं गावात जाऊन दिली पाहिजे झालं का?
आता मग काय प्रत्येकाला घरी जाऊन प्रत्येकाला काय घरी जाऊन सांगायचं काय प्रत्येकाला काय विचारायचं?
गावात जाऊन दिली पाहिजे झालं का? काय विचारा पाहिजे ना.
हो, नाही तर. आता तो प्रत्येकाला म्हणून आता दोन हजार बघायला प्रत्येकाला घरी जाऊन सांगायचं का? काय माहिती आहे ना तू? जाऊन दे, आपण दिली ना.
अरे घरी जाऊन सांगायचा विषय नाही.
नाही, नाही, आम्हाला
ग्रामस्थांनी लावली ना. ऐक ना, दोन मिनिटं मी म्हणतो, ग्रामस्थांनी लावली ना. लावली का तू? लावली ना?
लावली, लावली.
मग असं सांग ना डायरेक्ट ग्रामस्थांच्या नोटीस बोर्ड लावा.
तू कसं काय म्हणणार नाही म्हणून आता?
मला एकच वाक्य बोलायचं. मीटिंग कशासाठी आहे? नाही नाही, भक्तगण वाढवायचे मान्य केलंय ना, संपली ना मीटिंग.
नाही, नाही, थांबा जरा.
त्या विषयावर बोला. ऐका जरा.
भक्तगण वाढले.
आवाज कमी करून बोला.
मुद्द्यासूत बोला, कोणी उठून काय
ऐका जरा.
दुसरे काही मुद्दे असेल तर ते काढा.
बोला.
तुम्हाला काय बोलायचं?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.